नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, निवडणुकीनंतरचे निकाल हे सर्वांसाठीच औत्सुक्याचा विषय असतात, पण निकाल लगेच जाहीर होत नाहीत. अशावेळी एक्झिट पोल हा चर्चेचा विषय ठरतो. अनेक संस्था त्यांनी केलेल्या सर्वेक्षणानुसार निकालांचे अंदाज आकड्यांच्या स्वरूपात मांडतात. हे अंदाज आजपर्यंत बऱ्याच वेळा चुकतच आलेले आहेत. तरी निकाल लागेपर्यंत चघळायला काहीतरी हवे म्हणून हा एग्झिट पोलचा खेळ प्रत्येकाला हवाच असतो. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअरसुद्धा करा. कुठून येतो कुणास ठाऊक, असा कसा हा एक्झिट पोल. निकाल लागेपर्यंत याचाच वाजत असतो सारखा ढोल. कोण जिंकेल कोण हरेल प्रत्येकाचे वेगळे दावे, घडती चर्चा मोठ्या मोठ्या, बहुमत कुणी कसे गाठावे. टीव्हीवर माजतो नुसता गोंधळ, आकड्यांचा सुरू होतो खेळ. न्यूज अँकरची अविरत बडबड, नसतो कसला कशाला मेळ. आकडे पाहून कुणाच्या ओठी विश्वासाचे हास्य उमलते, तेच आकडे तसेच पाहून स्वप्न कुणाचे मध्येच विरते. कोण खरे कोण खोटे, कोण पास कोण नापास, काम धाम सोडून सगळे आकड्यातच रमती तासन तास. प्रेक्षकांचे वाढते प्रेशर, उमेदवार रोखून धरती श्वास, आकडे सोयीचे समोर ठेवून प्रत्येकाला जिंकण्याची आस. शेवटी येतो निकालाचा दिवस, एक्झिट पोलचा फुटतो ढोल. निकाल खरा भलताच येतो, एक्झिट पोलचीच खुलते पोल. चुकतो तो प्रत्येक वेळी, तरी प्रत्येक वेळी पुन्हा येतो. डिजिटल युगातील ज्योतिषी तो पुन्हा आकड्यांचे जाळे विणतो. असा हा एक्झिट पोलचा खेळ, कुजबुजीवर आधारलेला, तर कधी विकला गेलेला, तरी निवडणुकीनंतर गोंजारलेला. असा हा एक्झिट पोलचा खेळ, कुजबुजीवर आधारलेला, तर कधी विकला गेलेला, तरी निवडणुकीनंतर गोंजारलेला, तरी निवडणुकीनंतर गोंजारलेला. मित्रांनो, तुम्ही एक्झिट पोलला महत्त्व देता की करमणूक म्हणून पाहता? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.